हॅलो गाईज, माझं नाव अर्चना अशोक हरणे, राहणार मधुकर नगर, पुसद, यवतमाळ जिल्ह्यामधून. मला बाप अकॅडमी याविषयी थोडंसं बोलायचं होतं आणि सरांविषयी पण बोलायचं होतं, म्हणून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. कारण की खरंच सरांचं जेवढं आभार व्यक्त करावं तेवढं कमीच आहे. जेव्हा मी अभ्यासाला सुरुवात केली, अभ्यास सुरू अभ्यासाला जेव्हा सुरुवात केली तेव्हा मात्र मला इंग्लिश येत होतं, असं नाही की येत नव्हतं, पण त्याचे कन्सेप्ट वगैरे काही कळतच नव्हतं की कसं करावं. अभ्यास तर होत आहे पण रिझल्ट नाही येत आहे, इंग्लिशमुळे माझे रिझल्ट जात आहे, मग काय करावं सुचत नव्हतं. कितीही रात्रंदिवस अभ्यास जरी केला तरी पण सुद्धा मार्क्स कमीच यायला लागले. मग कुठं नॉर्मलायझेशनमध्ये तर कुठे कमी होत होते, तर कुठ कधी थोडेसे वाढत होते. पाच सात मार्कांना रिझल्ट चालला होता, कळत नव्हतं काय करावं काय नाही. मग मला माझ्या एका मैत्रिणीनं सरांविषयी माहिती सांगितली. तू असं कर म्हटलं म्हणे की तू बाप अकॅडमी जॉईन कर आणि सरांचे BalaBhaiya सरांचे क्लास करून बघ म्हणे, मग बघ म्हणे तुझा रिझल्ट येतो की नाही. मग मी थोडासा पण विचार नाही केला, तिच्याकडून नंबर घेतला, सरांना कॉल केला की सर म्हटलं अशी अशी परिस्थिती आहे बा, म्हटलं मी खूप गरीब घरची मुलगी आहे, म्हटलं आईबाबाला एकटीच आहे आणि सर्व जिम्मेदारी माझ्यावर आहे, मला लागणं खूप इम्पॉर्टंट आहे, म्हटलं मी खूप अभ्यास करते तरी पण माझं कुठंच सिलेक्शन नाही होत आहे, खूप परेशान झाली होती. नंतर सरांनी मला गायडन्स केलं आणि म्हटले की बघा मॅडम म्हणे तुम्ही एकदा क्लास जॉईन करा म्हणे, क्लास अटेंड करा, पूर्ण करा म्हणे, तुम्हाला कसं वाटते कसं नाही समजते का बघा म्हणे, आणि तुम्हाला समजलं ना तर नक्कीच तुम्ही जॉईन करा म्हणे. मग मी आपल्या यूट्यूबवर सरांचा एक क्लास बघितला, नंतर मला खरंच खूप छान वाटलं. मग मी लगेच सरांना कॉल केला आणि म्हटलं सर मी आता बॅच लावत आहे म्हटलं. मग मी नंतर बॅच लावली. सरांच्या बॅच लावल्याच्या नंतर दीड वर्ष चांगला अभ्यास वगैरे केला आणि नंतर मी आज जॉबला लागली. मी जिल्हा न्यायालय नागपूर येथे आज जॉबला आहे. माझं सिलेक्शन झालं. मला खूप चांगलं वाटत आहे की सरांनी मला एवढं चांगलं गायडन्स केलं, मार्गदर्शन केलं आणि सर खूप छान इंग्लिश शिकवतात. त्यांच्यामुळे आज कितीतरी मुलांचे रिझल्ट आहे आणि त्यातली एक मी आहे. मला खरंच खूप चांगलं वाटत आहे की आज जॉबला लागली तर आणि चांगली पोस्ट पण भेटली न्यायालयामध्ये. त्यामुळे सरांचे खूप खूप आभार व्यक्त करते की त्यांनी गोरगरीब मुलांचं खूप चांगलं करत आहे, त्यांना शिकवत आहे आणि फीज पण जास्त नाही आहे, कमीच आहे. खूप म्हणजे खूप सरांचे आभार व्यक्त करते मी की त्यांनी एवढं छान गायडन्स केलं, त्यांच्यामुळे आज मी पोस्ट काढू शकली आणि आत्ता पण मी अभ्यास चालू केलेला आहे. सरांनी सांगितलं की मॅडम थांबू नका इथे, पुढच्या पण पोस्टचा अभ्यास करा, एक्झाम द्या.
म्हणून मी अभ्यास चालू केलेला आहे. कालच सरांना फोन केला होता की सर मला बॅच जॉईन करायची आहे म्हटलं, तर सरांनी म्हटलं की बाबा करा मॅडम, नक्कीच करा, अभ्यास चालू करा. मला पण खूप चांगलं वाटते, म्हणून मला तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा होता. म्हणून मी हा व्हिडिओ तयार केला की तुम्ही खरंच सरांचे क्लास करा, बघा, मेहनत घ्या, नक्कीच होईल. उशीर लागेल थोडा, पण होणार म्हणजे होणार. Thank you.